ज्या शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे शिक्षण झाले आणि त्यांच्या घराशेजारीच असलेली सावंतवाडीतील ही शाळा आज शिक्षण विभागाने कुलूप लावून बंद पाडण्याचा घाट घातलाय. आज या शाळेची इमारत कोसळलेली असून दीपक केसरकर यांच्या शिक्षण विभागाने अजिबात लक्ष दिलेलं नाही. दुर्दैव असं आहे की शालेय शिक्षण मंत्री यांच्या घराशेजारची असलेली ही शाळा आज कोसळते आणि शिक्षण विभाग या शाळेला लॉक ठोकून मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवत आहे. सावंतवाडी तालुक्यातील असणारी ही शाळा दुरुस्त करा अशी कित्येक वेळा मुख्याध्यापकांनी शिक्षण खात्याकडे मागणी केली होती, पण ठेकेदाराने ठेका घेतलाय अशी केवळ बतावणी शिक्षण मंत्री करत राहिले. प्रत्यक्षात कोणत्याच प्रकारचे लक्ष या शाळेच्या दुरुस्तीकडे दिले गेले नाही आणि अशी टीका करत खासदार विनायक राऊत यांनी या शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना माजी खासदार विनायक राऊत यांनी लक्ष्य केलंय. सावंतवाडी शहरातील कोसळलेल्या सावंतवाडी स्कूलची पाहणी केल्यानंतर माजी खासदार विनायक राऊत बोलत होते.
आहे ते ह्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या घराच्या बाजूला जी शाळा आहे, ज्या शाळेमध्ये ज्यांचं शिक्षण झालं त्याच शाळेला आज कुलूप लावून ह्या विद्यार्थ्यांना, या मुलांना शिक्षणापासून वंचित करण्याचं काम या शिक्षण मंत्री महोदयांच्या खात्याने केलेलं आहे. आज तालुका शाळा म्हणून ज्या शाळेची नोंद झालेली आहे, ज्या शाळेच्या दुरुस्तीच्या बद्दल या शाळेच्या मुख्याध्यापकांनी वारंवार संबंधित खात्यांना कळवलेलं आहे, त्या शाळेची दुरुस्ती तातडीने न करता केवळ आणि केवळ ठेकेदाराचं टेंडर झालं, हे झालं अशा पद्धतीची बतावणी शिक्षण मंत्री महोदय करत होते असं मी त्या दिवशी ऐकलं. पण हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं की शिक्षण मंत्र्यांच्या घराच्या बाजूलाच असलेली जिल्हा परिषदेची शाळा कोसळते आणि विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित व्हावं लागते. सुद्धा अशा पद्धतीच्या जवळजवळ माझ्या माहितीनुसार 22 शाळा आहेत की त्या जीर्ण अवस्थेत आहेत आणि कधी त्या पडू शकतात आणि तरीसुद्धा त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थी बसतायत. त्यामुळे शिक्षण खात्याची लापरवाही ही महाराष्ट्राला शोभा देणारी नाही आणि किंबहुना विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचं काम ह्या शिक्षण मंत्र्यांचं शिक्षण खातं करतंय.
Bureau report, SBN Marathi, Sawantwadi.